City News, वसा जनसेवेचा.
आज बुलढाणा येथे राज्य परिवहन विभाग यांच्यातर्फे रस्ता सुरक्षा अभियान निमित्ताने बुलढाणा येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे विविध कार्यक्रम राबवण्यात येत असून संपूर्ण सप्ताहामध्ये नवीन नवीन कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. याच अनुषंगाने आज येथे रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या रक्तदान शिबिरामध्ये कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने महिला, पुरुष यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. तसेच रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त जनतेने सर्व नियमांचे पालन केले पाहिजे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा यांच्यामार्फत एक जानेवारी सव्वीस ते एकतीस जानेवारी सव्वीस या कालावधीत रस्ता सुरक्षेसंबंधित विविध उपक्रमांचा अ, राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक वीस जानेवारी रोजी कार्यालयात रक्तदान शिबिर व नेत्रदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.